नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आज मी जो व्हिडिओ बनवणार आहे त्याचं नाव आहे त्या रेसिपीचं मसाला वांगी. त्याच्या अगोदर एक मी व्हिडिओ बनवलेला वांग्याचं भरीत, तर ते आणि हे वेगळं वेगळं आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका माझा व्हिडिओ. चला आता मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. आता मी शेंगदाणे भाजून घेणार आहे अगोदर. तर आता मी शेंगदाणे अगोदर भाजून घेणार आहे छानपैकी. शेंगदाणे भाजून झालेत. आता ह्याची मी सालं काढून घेणार व्यवस्थित. अगोदर 8-8 खाप केलेत मी. ठेवणार आहे थोडा वेळ अशीच सगळे वांगी. आता ह्या वांग्याचे मी 8 खाप करून घेतलेले आहे सगळं वांग्यांचे. तर शेंगदाणे भाजून त्याचा कचरा काढून टाकला. आणि हा मसाला आहे, कोथिंबीर आहे, टमॅटो आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात 8-10, कारण वांगं मला थोडं स्पायसी हवं आहे, आणि लसूण घेतलं आहे. अगोदर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टमॅटो टाकणार आहे. टमॅटो टाकले, आता मी मिरच्या टाकणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर लसूण टाकणार आहे. हिरव्या मिरच्या टाकल्यात, आता मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे. आता मी याच्यामध्ये जिरे टाकणार आहे. आता थोडीशी हळद टाकणार आहे याच्यामध्ये, मी थोडंसं मीठ टाकणार आहे, मीठ टाकणार आहे याच्यामध्ये. हे मिक्सरला आता हे मिक्सरला मी वाटून घेणार आहे जाडसर जरासं. आता आपलं वाटण रेडी झालेलं आहे वांग्यात भरायचं. आता हे वाटण मी काढून घेतलंय थाळीमध्ये. आता वांग्यात भरणार आहे. अर्ध भरायचं, अर्ध ठेवून द्यायचं. आपल्याला अशा प्रकारे भरायचं आहे थोडं थोडं, आणि जास्त नाही भरायचं आहे, थोडं भरायचं आहे. बाकीचा मसाला फ्राय करण्यासाठी ठेवायचा आहे. पूर्ण 8 खापांमध्ये व्यवस्थित भरलं गेलं पाहिजे छानपैकी वांगं. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. अशा प्रकारे आपल्यालाही भरायचं आहे पूर्ण. आता सर्व वांग्यांमध्ये मसाला असा भरून घेणार आहे मी. आता आपली सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. बाकीचा मसाला शिल्लक राहिला, आता हा फ्राय करून घेणार आहे आपण. तर चला आता पुढची कृती सांगणार आहे. आता मी कढईत तेल ओतलंय, तर मी त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. अगोदर मी कढीपत्ता टाकला याच्यामध्ये. आता मी थोडा हा मसाला तेलामध्ये भाजून घेणार आहे, जो वांग्यामध्ये भरला तोच एकदम छानपैकी भाजून घेणार आहे अगोदर. तर मी एक एक वांगी त्याच्यामध्ये टाकणार आहे त्या मसाल्यामध्ये फ्राय केलेल्या. मी झाकण ठेवणार आहे वांग्यांवरती, वाफेवर शिजवणार. झाकण काढलंय तर थोडी वाफेवर शिजली. आता मी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे थोडंसं.
मी पाणी ओतणार याच्यामध्ये थोडंसं. मी पाणी ओतले आणि थोडंसं हलवते. तुम्ही ह्या वांगी मसाल्याला लाल तिखट किंवा लाल मिरचीचाही वापर करू शकता, पण मी हिरवी मिरची वापरली आहे. आता मी झाकण ठेवून ह्याला वाफेवर शिजवणार आहे. आता आपली मसाला वांगी झाल्यात का बघूया. आपली मसाला वांगी एकदम छान झाली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम रेडी झाल्यात आपली मसाला वांगी खाण्यासाठी. सो व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. आणि मसाला वांगी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.